कराटे परीक्षेमध्ये कुमारी वर्धा पवार पाचव्या क्रमांकाने उत्तीर्ण. दिनांक सात, आठ, नऊ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी ट्रॅडिशनल शोटोकॉन कराटे असोसिएशन या संस्थेने आयोजित केलेल्या ब्लॅक बेल्ट परीक्षा शिबिरामध्ये श्रीमान गोकुळचंदजी विद्यालय प्राथमिक शाळेची विद्यार्थिनी कुमारी वर्धा विजय पवार हिने उल्लेखनीय यश संपादन केले आहे. कोपरगाव येथे संपन्न झालेल्या ब्लॅक बेल्ट परीक्षेमध्ये एकूण सोळा विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला होता. तसेच ब्लॅक बेल्ट कॅम्पसाठी पस्तीस विद्यार्थी सहभागी होते. या शिबिरामध्ये सर्व बेल्टच्या टेक्निक, कता, कुमिते, कराटे फाईट, रेफरी परीक्षा, आत्मरक्षक टेक्निक अशा वेगवेगळ्या कौशल्यांचा विकास झाला. सदर शिबिरामध्ये कुमारी वर्धा विजय पवार हिने रेफरी परीक्षेमध्ये चौथं तर ब्लॅक बेल्ट ग्रुपमध्ये पाचवा नंबर मिळवून ब्लॅक बेल्ट परीक्षेमध्ये नेत्रदीपक यश मिळवले आहे. या यशाबद्दल ट्रॅडिशनल शोटोकॉन कराटे राज्यस्तरीय अध्यक्ष प्राध्यापक सुदर्शन पांढरे सर, सरचिटणीस ॲडव्होकेट स्नेहल मॅडम यांनी वर्धा हिला black belt, trophy, certificate, tracksuit देऊन तिचे अभिनंदन केले. तसेच वर्धा हिला प्रशिक्षक कुमारी सप्तमी डहारे मॅडम, प्रशिक्षिका कुमारी रुहिनिया शहा मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले आहे. वर्धाच्या या यशाबद्दल संपूर्ण कोपरगाव शहरातून तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
माझं संपूर्ण नाव वर्धा विजय पवार. माझ्या शाळेचं नाव श्रीमान गोकुळचंद्रजी प्राथमिक विद्यालय, कोपरगाव. मी आत्ता चौथीमध्ये शिकते. मी आरवी क्लास इथे शिकते. तिथे एकावन्न मुले मुली शिकतात. त्याच्यातून वर्धा विजय पवार यांचा ब्लॅक बेल्टमध्ये पाच नंबर आला आणि रेफ्रीशिपमध्ये दोन नंबर आला. तर शिक्षकांचे नाव सुदर्शन पांढरे सर, सप्तमी दहाडे मॅडम, रुहियान शहा मॅडम यांचे मला मिळून मिळून मार्गदर्शन मिळाले.
नंदा विजय पवार. आम्ही कोपरगाव तालुक्यात, जिल्हा अहमदनगर येथे राहतो. माझी मुलगी वर्धा विजय पवार, हिला मला असं म्हणजे भविष्यात मुलगी कधी बी कमी पडता कामा नाही, तिचं रक्षण ती स्वतः करता आलं पाहिजे तिला. आणि मुलगी आहे म्हणून असं नाही का ती मागच राहिली पाहिजे. आईवडिलांचं कर्तव्यच असतं, मुलगा असो किंवा मुलगी असो, तिला स्वतःच्या पायावर उभं करणं. आणि आपण जगामध्ये पाहतो किती मुलींवर, किती स्त्रियांवर अन्याय होतो, त्याला थोडंसं फार हे भेटतं, पण मग मुलगी पण आणि स्त्री पण कायम उभी राहिलीच पाहिजे, स्वतःचं रक्षण तिने केलंच पाहिजे. आणि आपले सुदर्शन पांढरे सर, म्हणजे मनापासून असं वाटतं बा का प्रत्येक घरातली महाराष्ट्रात प्रत्येक मुलगी बा ही कराटे चॅम्पियनशिपमध्ये असावीच.
काय सांगणार आपण मुलीबद्दल अजून?
माझी मुलगी एवढं दोन हजार बावीसपासून मी तिला जॉईन केलेलं आहे. म्हणजे आठ वर्षाची होती तेव्हापासून तिला मी कराटे क्लास लावलेला आहे. माळी बोर्डिंग इथे ती शिकते आणि इथून पुढं बी ती तिच्या भविष्यासाठी मी आम्ही आईवडील तिच्यासाठी कायम उभे असणार आहे. तिने एक नंबर, दोन नंबर, चार नंबर, पाच नंबर, तीन नंबर असे पूर्ण नंबर सोडलेलेच नाही तिने. म्हणजे बिना नंबरची ती आलेलीच नाही. आणि आपल्या कलशमध्ये एक मॅच झाली, त्याच्यात बी तिने सिल्वर आणि ब्राऊन याच्यात बी तिने नंबर मिळवला आहे. सुदर्शन पांढरे सरांबद्दल एवढा स्टाफ आहे त्यांचावाला, त्यांचं कौतुक करावं इतकं थोडंच आहे. आणि गरीब माणसांना बी ते परिस्थिती पाहून बी सांभाळून घेतात आणि सगळ्यांना मार्गदर्शन करतात. असं कोपरगावात व्यक्तिमत्व आहे का ते स्त्रियांना उभं करत्या. थोडं मुलं कमी असतील पण मुलींचा स्टाफ खूप आहे त्यांच्यामध्ये. आणि इथून पुढं बी ते त्यांची प्रगती व्हावा आणि असे प्रत्येक आपल्या शहरातल्या कोपरगावातल्या मुलींनी क्लास जॉईन करावा.